श्री swami समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या Yogeshwar Krupa या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एकवीस नोव्हेंबर मार्गशीर्ष मास, देवदिवाळी, नागदिवाळी, महालक्ष्मी व्रत, दत्त जयंती व्रत वैकल्याचा हा महिना. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शुक्रवारी एकवीस नोव्हेंबर रोजी मार्गशीर्ष मास सुरू होत आहे. हा महिना आध्यात्मिक शक्ती वाढवण्याच्या दृष्टीने विशेष मानला जातो. कसा ते पाहूया. मराठी दिनदर्शिके पाहिली तर लक्षात येईल असा एकही महिना नाही ज्यात सण, उत्सव, व्रत वैकल्य नाहीत. मनुष्य हा उत्सव प्रेमी आहे हे लक्षात घेऊन आपल्या पूर्वासुरींनी संसारांनी परमार्थाची गुंफण करत अतिशय सुंदर आखणी केली आहे. म्हणूनच या ना त्या औचित्याने केलेली पूजा, उत्सव आपल्याला नवी ऊर्जा देते, जगण्याचे बल बळ मिळते, दुःखावर फुंकर पडून सुखाची वाट मोकळी होते. असाच मार्गशीर्ष महिना एकवीस नोव्हेंबर रोजी सुरू होत आहे. केवळ संसारात गुंतून न राहता देवधर्म, अध्यात्म याचीही गोडी लावणारा हा महिना जवळपास नव्वद प्रकारच्या व्रतांनी खचून भरलेला आहे. कसा ते पाहू. मार्गशीर्ष मास हा केशव मास म्हणून ओळखला जातो, कारण या महिन्याचे पालकत्व भगवान महाविष्णू यांच्याकडे असते. त्यामुळे या महिन्यात ईशसेवा आणि पुण्यसंचय या हेतूने तब्बल नव्वद व्रते केली जातात. पैकी अनेक व्रते कालावघात मागे पडली, परंतु आजही उर्वरित अनेक व्रतांचे भाविक यथाशक्ती पालन करतात. मार्गशीर्ष हा लक्ष्मीचा महिना. संस्कृतमध्ये मार्गशीर्षला केशव मास म्हटले गेले आहे, कारण लक्ष्मी समवेत पितांबरधारी विष्णूही हेमंताचे स्वागत करतात. अलीकडे मराठी महिलांमध्ये लोकप्रिय होत चाललेला लक्ष्मी व्रतात जे लक्ष्मी स्तोत्र वाचले जाते त्यात मार्गशीर्षाचे उत्तम वर्णन आहे. पवित्र महिना मार्गशीर्ष, त्यात वसे लक्ष्मी अंश, तोच योग्य लक्ष्मी व्रतास प्रत्येक वर्षी सर्वदा, असे हे लक्ष्मी स्तोत्र सांगते. हा महिना देवदेवताच्या आराधनेसाठी पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात लक्ष्मी मातेची श्रद्धेने उपासना करतात. या महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी लक्ष्मी पूजा व उपासना करतात आणि शेवटच्या गुरुवारी सात कुमारिका आणि किंवा सात सवाष्णींची पूजा करतात. लक्ष्मी मातेच्या पोथीत सांगितल्याप्रमाणे पूजा व्यवस्थित करावी, मनापासून श्रद्धेने उपासना करावी, तेव्हा देवी प्रसन्न होईल, तुमची मनोकामना पूर्ण होईल. उपवासाच्या दिवशी फराळामध्ये दूध, फुले घेऊन देवी मातेचं नामस्मरण करावे. खरीपाचे पीक घरात आलेले असते, वाड्यांमध्ये भाजीपाला पिकलेला असतो, त्यामुळे राजनात धान्य आणि तिजोरीत लक्ष्मी अशी गावाकडची परिस्थिती असते.
जेजुरीच्या खंडोबाचे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून एकूण सहा दिवसाचे जे पूजन होते त्यालाही खंडोबाचे नवरात्र असे म्हटले जाते. पहिल्या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते. मणिमल्ल या दोन दैत्यांनी लोकांचा अपार छल्ल केला. त्यावेळी भगवान शिवशंकर खंडोबाच्या रूपात योद्धा बनून आले. याचे या दोन्ही दैत्याबरोबर सहा दिवस घन घनघोर युद्ध झाले. त्यात दोन्ही दैत्य मारले गेले. तो दिवस चंपाषष्ठीचा होता. त्या युद्धातील शिवशंकराच्या विजयाची आठवण म्हणून भक्त भाविक आज देखील चंपाषष्ठीला फार मोठा उत्सव करतात. या दिवशी खंडोबाची जत्रा भरते. मुळात महाराष्ट्रात आणि कर्नाटकात मिळून खंडोबाची एकूण बारा स्थाने असली तरीही जेजुरीला भाविकांमध्ये आगळे स्थान आहे. मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेला शिवगौरी यांची तांदळाच्या पिठापासून मूर्ती तयार करून त्यांची पूजा केली पूजा करतात. अन्यथा नामस्मरण करून मानसपूजा देखील करतात. सुखी संसार, धनधान्य, संपत्ती भरभराट यासाठी मार्गशीर्ष प्रतिपदेपासून दर महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेला ही मानसपूजा मानली जाते. द्वितीयेला द्वितीयेला पितृपूजन केले जाते. म्हणजेच सर्व पितरांचे स्मरण करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो. तृतीयेला फलत्याग नावाचे व्रत आहे. या व्रतात वर्षभरासाठी फलाचा त्याग केला जातो. वास्तविक फलत्याग यामागे निरीच्छ मनाने ईश ईशसेवा हा उद्देश अभिप्रेत असावा, परंतु फलाचा त्याग अशी प्रथा पडली. या तृतीयापासून दर महिन्याच्या तृतीयेला गौरीच्या विविध नामांची उजळणी करून वर्षभर व्रत केले जाते. हे व्रत देखील सुखी संसाराच्या प्राप्तीसाठी असते. चतुर्थीला बाप्पाचा मान असतो. केशव मास असूनही बाप्पाचे स्थान अढळ असल्याने चतुर्थी ही तिथी बाप्पाच्या पूजेसाठी राखीव ठेवलेली आहे. पंचमीला नाग दिवाळी हा पारंपरिक कुळाचार सोहळा केला जातो. या दिवशी श्रावणातील नागपंचमीप्रमाणे मार्गशीर्षातील पंचमीला नागाची पूजा केली जाते. घरातील पुरुषांच्या नावे पक्वान्न करून त्यांच्या दीर्घायुष्यासाठी ते पंचपक्वान गोरगरिबाला दान दिले जाते. तसेच या तिथीला श्री पंचमी देखील म्हणतात. श्री पंचमीला लक्ष्मीची पूजा केली जाते. या तिथीला कार्तिकेयाने तारकासुराचा वध केला म्हणून ही तिथी महातिथी म्हणून ओळखली जाते. मार्गशीर्ष षष्टीला चंपा चंपाषष्ठी असे म्हणतात. त्या दिवशी ब्रह्मदेवाकडे कमळ पुष्पाचे दान केले जाते. या दिवशी प्रावरणषष्ठी व्रत करते. त्यानुसार वस्त्रदान केले जाते. वस्त्रदान कोणाला तर थंडीच्या दिवसात वस्त्राअभावी, उबदार कपड्याअभावी हुडहुडणाऱ्या लोकांना शाळ, पांघरून, लोकरीचे कपडे दान देता येतात. तसेच देवालाही लोकरीचे कपडे घातले जातात.
सप्तमी सूर्याशी संबंधित आहे. सूर्यपूजा केली जाते. अष्टमीला दत्तक्षेत्री दत्तात्रयांच्या नवरात्रीच्या व्रत उत्सवाला प्रारंभ होतो. त्यांची समाप्ती पौर्णिमेला होते. नवमीला चंडिकेची पूजा करतात. तिला नंदिनी नवमी असे म्हणतात. दशमीला रविवार असल्याने दश दशादित्य व्रत केले जाते. इंद्र, कुबेर यांच्यासह दहा दिशांच्या देवतांची पूजा केली जाते. दहा दिवसात एवढी व्रते केली जातात. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच एकवीस नोव्हेंबर मार्गशीर्ष मास, देवदिवाळी, नाग दिवाळी, महालक्ष्मी व्रत, दत्त जयंती व्रत मै व्रत वैकल्याचा महिना. या महिन्यामध्ये काय करावे, काय करू नये, तसेच देवदिवाळी म्हणजे काय, नाग दिवाळी म्हणजे काय, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.